नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथे भयानक अशी घटना घडली. एकतीस वर्षीय डॉक्टर्स महिला शासकीय रुग्णालयामध्ये कार्यरत असताना तिच्यावर अत्याचार करून खून केला. त्याच्याच निषेधार्थ आज बीडमध्ये कँडल मार्च काढला आहे.
आपल्या भावना कळवतो साहेब, आणि ह्या दोन तीन विषयाच्या बाबतीत आपण वेगळ्या.
आपण डॉक्टरांकडूनच ऐकूयात की त्यांना काय वाटतं आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत.
त्याचा निषेध करण्यासाठी आणि तो खून झाल्यानंतर त्याचे जे पुरावे आहेत ते पुरावे टॅम्पर करण्यासाठी तिथल्या काही मंडळींनी त्या हॉस्पिटलवर काल परत एकदा हल्ला केला. ते पूर्ण हॉस्पिटल त्यांनी फोडलं आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली होती त्या घटनेच्या पुरावे त्या ठिकाणी राहू नयेत म्हणून त्यांनी ते ती जी जागा होती किंवा तो जो हॉल होता तो हॉल पूर्ण नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या गोष्टींचा निषेध म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्याबरोबर I M A, त्याच्यानंतर निमा, हिमा, नर्सेस संघटना, डेंटलचे डॉक्टर्स, या सगळ्या डॉक्टरांची सगळ्या डॉक्टरांनी मिळून हे निवेदन आम्ही कॅन्डल मोर्चा काढून कलेक्टर साहेबांना आता ते निवेदन सादर केलेलं आहे.
आरोपी आहेत पकडलेले त्यांना तात्काळ शिक्षा करण्यात यावी किंवा त्यांचा जो गुन्हा आहे तो जलदगती न्यायालयामध्ये चालवावा आणि लवकरात लवकर त्यांना शिक्षा देण्यात यावी आणि त्यांच्याबरोबर जे आहेत तर त्यांना सहआरोपी करून त्यांनाही शिक्षा देण्यात यावी.
म्हणणे की या हे जे निर्घृण अशी हत्या केलेली आहे आणि इतके दुष् दुष्कृत्य केलेलं आहे, अशा लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, नाहीतर याच्यापेक्षाही खूप मोठं आम्ही आंदोलन करू आणि आम्ही याच्यामध्ये नेहमी सहभागी राहू. आणि ह्या घटनेचा फक्त आम्हीच नाही तर सर्व जनतेने खूप मोठा निषेध केला पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे आज निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
अशी शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा असं प्रकरण करताना त्या व्यक्तीने दहा वेळा तरी विचार केला पाहिजे. कारण प्रत्येक म्हणजे निर्भयाचं प्रकरण असेल, कोपर्डीचं प्रकरण असेल, ते होतं तोपर्यंत सगळे जागृत होतात, मेणबत्ती लावतात, ती मेणबत्ती विझून जाते, तसे सगळ्यांच्या भावना पण विझून जातात. पुन्हा पुन्हा त्या घटना घडतायत. म्हणजे त्या जो करतो त्याला भीती नाहीये, कायद्याची पण नाहीये, माणसाची पण नाहीये. एक स्त्री, आपण म्हणतो स्त्री शिकली प्रगती झाली, तसं होत नाहीये कुठेही. आता ती स्त्री दवाखान्याच्या आतमध्ये होती तरी ती सुरक्षित नाहीये, बाहेर पडणाऱ्या स्त्रिया कशा सुरक्षित असतील?
तर त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे कायद्यानी, कायद्यानी म्हणा किंवा कशी शिक्षा झाली पाहिजे, पण एवढी झाली पाहिजे की दुसऱ्या व्यक्तीने पुन्हा ते करताना पुन्हा एकदा विचार केला पाहिजे, पुन्हा अशी घटना घडली नाही पाहिजे. आमच्या मुली, आमच्या आम्ही स्वतः आम्ही सुरक्षित राहिलो पाहिजे. स्वतंत्र भारतामध्ये राहतो आणि ही भीती घेऊन आम्ही अजूनही जगतो. प्रत्येक वेळेस कानावर येतं तोपर्यंत पेटतो आणि पुन्हा ते विझून जातं. आता हे प्रकरण विझवायचं नाहीये, हे पेटतं ठेवायचंय जोपर्यंत त्या गेलेल्या निष्पाप जीवाला आई वडिलांनी जन्म द्यायचं, लहानाचं मोठं करायचं, शिक्षण द्यायचं आणि यांच्या वासनेसाठी त्यांनी काही क्षणाच्या वासनेसाठी तिचा जीव घ्यायचा आणि इतक्या क्रूरपणे मारायचं, इतक्या क्रूरपणे, असं असं कुठेच नाही घडत. आणि घडतं तिथं ते सगळेजण निषेध करतात. फक्त भारतातच होतं की ते प्रकरण गाजतं आणि पुन्हा थंड होतं, निर्भयापासून अगदी ह्या प्रकरणापर्यंत. तर आम्ही अगदी खूप मनापासून निषेध करतोय किंवा मोर्चा आहे म्हणून आम्ही आलो नाही, आमच्या भावना व्यक्त करायसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही असेच एकत्र राहणार आहे जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
गेल्या सात दिवसात आणखी.
जाळण्यापेक्षा बलात्काराला जागेवर जाळलं पाहिजे, एवढी एकमेव मागणी आमची आहे.
निमित्त आम्ही सर्व डॉक्टर्स मिळून उद्या बंद पाळतोय. आम्ही कोणीही कुठलेही डॉक्टर इमर्जन्सी सोडून कुठलीही वैद्यकीय सेवा देणार नाही आहोत. सगळे मेडिकल आणि सगळे दवाखाने याच्यासाठी बंद राहतील.
उद्या सकाळी सहा वाजल्यापासून परवा दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण वैद्यकीय सेवा इमर्जन्सी सोडल्या तर सगळ्या बंद राहणार आहे.
पासून परवा सकाळची सहा हे सगळं बंद राहील.